नमस्कार मित्रांनो, AW Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपण आता ग्राउंड रिपोर्ट घेत आहोत. आपण आता आलेलो आहोत मालेगाव बाह्यमधील महत्त्वाचे गाव म्हणजे पाटणे गावात आलेलो आहे. तर अ, पाटणे गावामध्ये आपण जाणून घेऊया जनतेचा आता मूड काय आहे सध्याला, जनता कोणाला कौल देणार आहे, अ, जनतेच्या मनातील आमदार कोण आहे. तर अ, आपण येथील नागरिकांशी चर्चा करतोय. दादा नमस्कार. काय दादा, काय नाव तुमचं?
दादा भाऊ.
काय वाटतंय येत्या निवडणुकीत कोणाला आमदार म्हणून बघताय यावेळेस? काय वाटतंय तुम्हाला?
ते आता काही सांगता येणार नाही.
काय वाटतंय तुम्हाला तरी एक साधारण काय लोकांची काय चर्चा चालली?
आमची वैयक्तिक आहे.
नमस्कार दादा. काय दादा, काय नाव तुमचं?
पंडित बागा खैरनार.
काय वाटतंय येत्या निवडणुकीत अं, आमदार म्हणून तुम्ही कोणाला बघताय?
आम्ही भुसे साहेबांनाच ओळख.
भुसे साहेबांना.
हो.
काय वाटतं तुम्हाला असं?
ते येणार म्हणजे येणार शंभर टक्का.
येणार असं वाटतंय तुम्हाला?
हो.
काम झाले तुमचे?
भरपूर.
भरपूर काम झाले. बरं. नमस्कार दादा. काय दादा तुमचं नाव?
बाबूराव रामचंद्र खैरनार.
काय वाटतंय येत्या निवडणुकीत कोणाला बघताय तुम्ही आमदार म्हणून यावेळेस?
भुसे साहेबांना.
भुसे साहेबांना. काय वाटतं तुम्हाला भुसे साहेब?
भुसे साहेबांनी या गावाकरता फार प्रयत्न केले आहेत.
हां.
चालू वर्षी जवळजवळ पाच सहा कोटी रुपयांचे विकास कामं आणलेले आहेत. त्यामुळे शंभर टक्के भुसे साहेबच येतील.
म्हणजे विकास कामं झाली तुमची?
हो.
बरोबर. बाबा नमस्ते. काय नाव बाबा तुमचं?
नाव आयरे आयरे.
नाव काय तुमचं? काय वाटतंय येत्या निवडणुकीत कोणाला बघताय आमदार म्हणून?
बुचे बुचे.
भुसे साहेबांना.
हां.
नमस्कार दादा. काय दादा, काय नाव तुमचं?
हा, नथू श्रावण खैरनार.
काय वाटतंय येत्या निवडणुकीत कोणाला आमदार म्हणून बघताय यावेळेस?
आमदार दादाभाऊ भुसे.
आता बाकीचे उमेदवार पण आहेत, जसे बंडू काका बच्चाव असतील.
हा, नाही नाही, पण ते विकासाला हेच, विकासाला हेच दादाभाऊ भुसे.
हा, विकास.
हा.
बर. दादा नमस्ते. काय नाव दादा तुमचं?
गंगाधर आयरे.
गंगाधर आयरे. काय वाटतंय दादा येत्या निवडणुकीत?
येस, भुसे साहेब.
भुसे साहेब.
हां.
तर अ, अजून इथं नागरिक अ, आहेत, त्यांच्याशी पण आपण चर्चा करू. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय दादा, काय नाव तुमचं?
माझं नाव योगेश बागुल.
काय वाटतंय, काय विचार करताय तुम्ही यावेळेस आमदारकीच्या बाबतीत?
आमदारकीच्या आमच्या मतदारसंघात अ, आमच्या साहेबाचे येतील, भुसे साहेब.
भुसे साहेबांनी काम केलं असं. बर बर, ठीक.
हो, काम भरपूर झालेले आहे.
नमस्कार दादा. दादा नागरायला चाललेले, तर अ, त्यांच्याशी चर्चा करूया. आता रस्त्यातच उभे. नमस्कार दादा. काय नाव दादा तुमचं?
अनिल लताजी खैरनार.
काय वाटतंय येत्या निवडणुकीत अ, आमदार म्हणून कोणाला बघताय तुम्ही?
दादा भुसे.
दादा भुसे साहेबांना. बरं, ठीक. तर अ, अजून इथं नागरिक आहे, त्यांच्याशी पण चर्चा कर. तर अजून इथं नागरिक आहे. नमस्कार दादा. काय नाव दादा तुमचं?
प्रसाद बच्छाव.
अ, काय वाटतं प्रसाद दादा, यावेळेस अ, कोणाला आमदार म्हणून बघताय यावेळेस तुम्ही?
आमदार आता जनते ठरवेल, जनता ठरवेल कसं व्हायचं काय व्हायचं.
तरी जनता ठरवते, पण मग तुम्ही आता अ, तुमच्या मालेगावचा विकास करण्यासाठी तुम्हाला काय वाटते, तुमचं मत कोणाला आहे, तुमचं कौल कोणाला आहे यावेळेस?
भुसे साहेब अं, काम करू शकता. भुसे साहेबच परत आमदार झाले पाहिजे.
असं वाटतंय तुम्हाला?
हो, असं वाटतंय.
बरं बरं ओके. तर दादांचं मत होतं भुसे साहेब. इकडं मावशी आहेत दुकानात. नमस्ते. अ, काय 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 नाव मावशी तुमचं?
संगीता बच्चा.
अ, काय वाटतंय यावेळेस अ, आमदारकीची निवडणूक लागली, तुम्हाला काय वाटतंय यावेळेस कोण आमदार होईल असं?
यावेळेस आमचं दादा भुसेंनी चांगले कामं केलेले, आमची तीच इच्छा आहे.
दादा भुसे चांगले. आणि लाडकी बहीणचे तुम्हाला पैसे भेटले का?
हो हो, भेटले, माझ्या मुलींना भेटले, सुनाला भेटले.
हां हां. काय वाटते, काय चर्चा होती सध्याला मालेगावमध्ये, तुम्हाला काय वाटतं?
मालेगावमध्ये तर काही एवढं हे नाही आहे, आमच्या गावामध्ये भरपूर चर्चा आहे.
तीन उमेदवार आहे समजा, बंडू काका बच्छाव असतील, त्याच्यानंतर अद्वय हिरे असतील, तुम्हाला काय वाटतंय त्याच्याविषयी?
आता आमचं तर ते आता.
तुमचं तुमचं मत दादा दादा भुसेंना. बरं, ठीक आहे. काय नाव दादा तुमचं?
राम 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 राम. हां, शांताराम मोतीराम मोहन.
काय नाव तुमचं? काय वाटतं येत्या निवडणुकीत काय होईल आमदारकीला?
आमदारकीला अशोक शिंदे यायला पाहिजे.
हां, अशोक शिंदे कोण?
अशोक शिंदे, एकनाथ शिंदे.
एकनाथ शिंदे.
हां हां,
बरं बरं बरं, म्हणजे धनुष्यबाणाला मतदान करायचं तुम्हाला.
हो हो.
बरं बरं. इथं गॅरेजवाले दादा. दादा नमस्ते. काय ना दादा तुमचं?
आनंदा.
हो ना, तुमचं गॅरेजचा व्यवसाय
आपल्या इथं जे बाहेरगावचं आहे मी.
बाहेरगावचे तुम्ही, पण मतदारसंघ इथं मतदान आहे ना तुमचं?
हां. नाही नाही, माझ्या मतदान नाही.
मतदान नाही इथं तुमचं.
नाही.
काय वाटतंय पण तुम्हाला बंडू काकाची हवा दिसते?
आवाज जास्त बंडू काकाची दिसते. हां.
काय वाटतंय साधारण तीन उमेदवार आहे
साधारण तीन उमेदवारमधून बंडू काका आणि आपले हे काय म्हणता भुसे दादा.
भुसे साहेब,
हां, या दोघांमध्ये जास्त येतं.
असं आहे का?
हां, या दोघांमधून कोणीतरी एक फिक्स आहे.
असं का वाटतं तुम्हाला बंडू काका काय वाटतंय?
हां. बंडू काका बी टक्करमध्ये आणि आपले हे पण टक्कर, दादा भुसे पण टक्करमध्ये, दोघी निम्मी निम चालतील एखादी वेळेस असं.
दादा भुसे साहेब पण दोघे निम्मे निम्मे चालते असं वाटतं तुम्हाला?
हां.
बरं. तर अजून इकडे नागरिक आहे मेडिकलमध्ये आलेले, तर त्यांच्याशी पण आपण चर्चा करूया. दादा नमस्कार. दादा नमस्कार. काय नाव दादा तुमचं?
नमस्कार नमस्कार. राजाराम गंगाधर आहे रे.
इथलेच पाटण्याचेच तुम्ही?
हो, पाटण्याचाच आहे मी.
काय वाटतंय दादा येत्या निवडणुकीमध्ये कोणाला आमदार म्हणून बघताय यावेळेस तुम्ही?
आम्ही दादा भुसेलाच म्हणतो आम्ही.
दादा भुसे साहेब.
हां,
बरं. बाबा नमस्कार.
नमस्कार सर.
काय नाव?
लालचंद खैरनार.
काय वाटतंय येत्या निवडणुकीमध्ये कोणाला आमदार म्हणून बघताय?
भुसे साहेबांना वाटतंय, कारण त्यांनी खूप कामं केलेले आहे इथं.
हां, आता तसे बंडू काका बच्चा असतील, तसं अद्वय हिरे असतील शिवसेनेकडनं, काय वाटतं तरी तुम्हाला?
हं. हो. आता ते त्यांची कामं अजून सुरुवात नाही झाली, काही नाही ना.
म्हणजे तुम्हाला जे आतापर्यंत काम झाले त्याच्याविषयी बोलता तुम्ही? बरं
कामाविषयीच बोलतो फक्त भुसे साहेब.
कामं.
बरं
हां, आणि आदू हिरे तीन नंबरला राहते ना, आत्ता सांगून ठेवतो.
बरं बरं, ठीक आहे. तर असं होतं बाबांचं मत. अजून इथं नागरिक आहे त्यांच्याशी पण आपण बोलूया. मित्रांनो, इथं तरुण मंडळी उभी आहे पाटण्याची, तर त्यांच्याशी बोलूया. नमस्कार दादा. काय दादा, काय नाव तुमचं?
नमस्कार, कुंदन केरनार.
काय वाटतंय कुंदन भाऊ, यावेळेस आमदारकीकडे तुम्ही कसं बघता यावेळेस तरुण मुलं?
या या वेळेला असं आहे की परिवर्तनाची लाट दिस दिसत दिसत आहे आम्हाला.
हं, काय वाटतंय तरी परिवर्तन कोणाला कौल राहील जनतेचं, कसं काय वाटतं तुम्हाला?
अं, जे हे नो तरुण मुलं की ते बंडू काकाच्या पाठिंबा देत आहेत असं आम्हाला वाटतंय.
हां, बंडू काकांना काय वाटतं तुम्हाला?
हां,
बंडू काका काय वाटतंय तुम्हाला?
आता ते तेवीस तारखेला कळेल कोणाचा विजय होतो.
बरं, तुम्हाला वाटतंय बंडू काका वाटतंय.
हां.
बरं, नमस्कार दादा. काय ना दादा तुमचं?
गौरव बागुल.
अं, काय वाटतंय गौरव दादा, यावेळेस अं, यंदा अं, आमदारकीची दोन हजार चोवीसची निवडणूक आहे, कोण वाटतंय तुम्हाला जनतेच्या मनातील आमदार?
आता एवढं काही आता सांगता नाही ना डायरेक्ट, पण आता सगळे टपला चालू आहे, त्याच्यामुळं एवढं आपल्याला
हां, पण तरी एक तुम्हाला काय वाटतंय, टप कोणामध्ये आता सध्याला, चुरस कोणामध्ये सध्याला, काय वाटतंय?
सध्या काय बंडू काका त्याच्या मागं ती गर्दी होती, त्या दिवशी सभा होती त्यांची, खूप गर्दी होती.
हां
तरुण तरुण मंडळी, आमचे पोरं वगैरे सगळे त्यांच्यासोबतच होते असं.
हां, त्याच्यामुळे तुम्हाला बंडू काका वाटतंय. बरं, नमस्कार दादा. नमस्कार दादा. काय दादा, काय नाव तुमचं?
कैलास दत्तात्रय थोरात.
काय वाटतंय दादा, येत्या निवडणुकीमध्ये आहे, आमदारकीची निवडणूक आली, तर काय वाटतंय मालेगावमध्ये काय होईल?
मालेगावमध्ये होईल ते होईलच, पण वर जे सत्ता आहे ना तीच पाहिजे.
हम्म. हम्म.
धनुष्यबाण दादा भुसे.
हम्म. दादा भुसे पाहिजे तुम्हाला.
हो.
बरं, तर असं होतं दादांचं मत. अं, प्रत्येकाचं मत वेगवेगळं आहे मित्रांनो. आपण अं, पाटणे गावामध्ये. दादा नमस्ते. काय दादा, काय नाव तुमचं?
लक्ष्मण भिकन बोरसे.
काय वाटतंय येत्या निवडणुकीमध्ये कोणाला आमदार म्हणून बघताय यावेळेस तुम्ही?
आमदार साहेबांना.
आमदार साहेबांना बघताय, दादा भुसे.
हां, हो, दादा बाबू.
अजून इथं मंडळी. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय दादा, काय नाव तुमचं?
त्र्यंबक काळू आहिरे.
काय वाटतंय येत्या निवडणुकीत कोणाला बघताय तुम्ही आमदार म्हणून?
आमदार म्हणून भुसे साहेबांना.
भुसे साहेबांना बघताय. बरं बरं, ठीक आहे. असं होतं येथील जनतेचं मत. तर आपण हॉटेलमध्ये पण लोक थांबलेले, तर त्यांच्याशी बोलूया. नमस्कार दादा. काय दादा, काय नाव तुमचं?
माझं महेंद्र बागुल.
काय वाटतं येत्या निवडणुकीत कोणाला आमदार म्हणून बघताय?
आ- आता इकडच्या याच्यावर जे येतील जनते जनार्दन, मी धंदा आहे की मी इथलंच आहे.
काय वाटतंय तरी टप कोणाची राहील यावेळेस?
टप म्हणजे आता तिघांचं चालू आहे, जे येतील ते आहेच आता.
तिघांची टप टप राहील बा असं वाटतं.
हा, तिघं मिक्स राहतील गाव.
ठीक आहे. इकडं अजून हॉटेलमध्ये अं, जनता अं, बसलेली. नमस्कार दादा. काय दादा, काय नाव तुमचं?
तुकाराम देवचंद बागुल.
आ?
तुकाराम देवचंद बागुल.
काय वाटतंय येत्या निवडणुकीत कोणाला बघ काय वाटतंय तुम्हाला पाटण्यामध्ये भुसे साहेब?
भुसे साहेब, शंभर टक्के भुसे साहेब राहतील पाटण्यात. विकास कामं की पाच कोटी रुपयाचे काम झालेत, अजून तीन कोटी रुपयाचे कामं चालू आहेत.
काय कामं झाले तुम्ही?
अ, काँक्रिटीकरण झालं, अ, धरण झालं, पुलाचं काम आहे दीड कोटीचं, अभ्यासिका झाली, मराठी शाळेत अ, पन्नास लाखाची अ, शाळा बांधली, डिजिटल शाळा बनवली.
हम्म. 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 त्याच्यामुळे तुम्हाला वाटतंय की दादा भुसे साहेब येतील असं?
हो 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 शंभर टक्के, शंभर टक्के.
हम्म, हम्म. नमस्कार दादा. काय दादा, काय नाव तुमचं?
कैलास बागुल.
काय वाटतंय येत्या निवडणुकीमध्ये कोणाला बघताय तुम्ही आमदार म्हणून?
भुसे साहेबांना.
भुसे साहेब.
हो.
तर मित्रांनो इथं आजी, आजी नमस्ते.
काय वाटतंय तुम्हाला यावेळेस कोण आमदार केलं?
नाही, ते त्यांचं काम चांगलं आहे.
कोणाचं काम चांगलं आहे?
दादाभाऊचं काम चांगलं आहे.
चांगलं आहे असं.
हां, पाच वर्षापासून करतायत.
ब बंडू काका पण आहे उभे,
नाही तर ते मला बंडू काकाची ओळख बी नाही आज.
त्याच्यानंतर अद्वय हिरे.
न मग ते त्यांची ओळख नाही मला.
नाही ओळख आहे.
नाही, ये भाऊशी माझी ओळख समज यांच्या सगळं.
ठीक आहे, ठीक आहे. अजून इथं इथं तरुण मंडळी उभी आहे. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय दादा, काय नाव?
दत्तात्रय प्रभाकर पगारे.
काय वाटतंय येत्या निवडणुकीत कोणाला बघताय तुम्ही?
दादा भुसेजी.
दादा भुसे साहेब. बरं, ठीक आहे. तर मित्रांनो, असं होतं येथील जनतेचं मत. तर मित्रांनो, आपण इथं दिव्यांग बंधू भेटलेले आपल्या. नमस्कार दादा, काय नाव तुमचं दादा?
माझं नाव रवींद्र लक्ष्मण आयरे.
काय वाटतंय दादा, येत्या निवडणुकीत कोणाला आमदार म्हणून बघताय यावेळेस तुम्ही?
आपल्या आम दादाभाऊ भुसे यांनाच.
काय वाटतंय तुम्हाला दादा बाबू साहेब?
त्यांनी आम आमचा पगार चालू केला अपंगांचा.
हां
आणि परत ज कोरोनामध्ये आम्हाला त्यांनी शिधा दिले.
हां
प्रत्येक वेळेस त्यांनी आम्हाला मदत केलेली आहे साहेबांनी.
मदत केली असं
हो, केव्हा बी गेलो त्यांनी आम्हाला वापस केलं नाही साहेबांनी.
असं वाटतंय तुम्हाला?
हो, साहेबच येतील.
बरं साहेब, इथं एक अ, महत्त्वाचं गाव आहे पाटणे हे. तर अ, इथं आता सगळे शेतीचे कामं सुरू झाले, त्यामुळे सगळे अ, सगळ्यांची वर्दळ चालू आहे. प्रत्येकजण घाई येते, त्याच्यामुळं आपण प्रत्येकाचं मत नोंदवू शकत नाही, पण जी मंडळी आपल्याला भेटली नाही आपण त्यांचं मत नोंदवून घेतोय आणि त्यांचं म्हणणं पण ऐकून घेतोय की काय आहे काय नाही, त्यांच्या मनातील आमदार कोण वाटते. तर अ, मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद.